प्रश्न दुसरा, 20 आणि 30 यांचा मसावी काढणे विभाजकांच्या यादी पद्धतीने. 20चे विभाजक बघूया, ते आहेत 1, म्हणजे 20ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? 1, 2, 3 नाही, 4, 5, 6 नाही, 7 नाही, 8 नाही, 9 नाही, 10 आणि 20. तसेच या प्रकारे 30चे विभाजक 1, 2, 3, 5, 6, 10, 15, 30. आता या दोन्हींमध्ये जे सामायिक विभाजक आहेत ते 1, 2, नंतर 5, 10 हे एवढे सामायिक विभाजक आहेत दोन्ही यादींमध्ये. त्याच्यापैकी सगळ्यात ह्या चारांपैकी मोठा 10 आहे. तर 10 हा 20 आणि 30 यांचा मसावी आहे, मोठ्यात मोठा विभाजक आहे. ठीक आहे.